सनातन संस्थेवर बंदी घाला, सनातन संस्थेवर बंदी घाला, ऐकलं नाही. सरकार आलं आणि सरकार गेलं. दाभोळकरांना मारलं, कदाचित ह्यांना शरीर मारायचं होतं ते मारलं, विचार मारू शकलेत का? निर्दोष सुटलेल्यांना त्यांच्या पक्षात घेतलं आणि प्रज्ञासिंग साध्वी मालेगाव स्फोटामध्ये आरोपी होती तरीही तिला लोकसभेचं तिकीट दिलं आणि तिला खासदार केलं. करला उद्या याच तावडेला किंवा भावेला निर्दोष सुटल्यानंतर जर शाबासकी म्हणून विद्यमान राज्यातल्या किंवा केंद्रातल्या सरकारनं या त्यांच्या विचारांच्या लोकांनी जर यांना आमदार खासदार केलं तर वेगळं वाटायची गरज. सनातन संस्थेवर खरं तर बंदी घातली पाहिजे आणि ही मागणी जुनी आहे, कारण सनातनी विकृत घाणेरड्या मानसिकतेतूनच डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची हत्या करण्यात आली, गोळ्या घालण्यात आल्या त्यांना. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून महाराष्ट्राचं प्रबोधन व्हावं, आमचा गावगाड्यात राहणारा सगळ्या जाती धर्माच्या माणसातून अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड, बुवाबाजी याचं समूळ उच्चाटन व्हावं आणि या महाराष्ट्राने धर्मनिरपेक्ष, पुरोगामी आणि परिवर्तनवादी, विज्ञानवादी विचार स्वीकारावेत, ही खरं तर चळवळीतल्या प्रत्येक माणसाची, नेत्याची आणि संघटनेची सुद्धा इच्छा असते. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून narendra dabholkar सर तेच काम करत होते. परंतु 20 ऑगस्ट 2011 रोजी महाराष्ट्रातील सनातनी वृत्तीच्या घाणेरड्या मानसिकतेच्या लोकांनी पुण्यातील बालगंधर्वच्या पाठीमागे असणाऱ्या विठ्ठल रामजी शिंदे पुलावर पहाटे गोळ्या घातल्या आणि दाभोळकरांची हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. ही अत्यंत दुर्दैवी आणि म्हणजे महाराष्ट्रातील चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना खरं तर मनाला धक्का देणारी गोष्ट. पुणे पोलीस असतील किंवा महाराष्ट्र पोलीस असतील, दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना 2, 2.5, 3 वर्ष शोधू शकले नाही, त्यांना कुठलाही सुगावा लागला नाही. आज खर तर 11 वर्ष झाली, आजपर्यंत दाभोळकरांना ज्या बंदुकीनं पिस्तुलीनं मारलं, गोळ्या घातल्या, ती सुद्धा सापडली नाही अशी चर्चा आहे. दाभोळकरांना न्याय मिळाला का? दाभोळकरांची हत्या झाली, त्यांच्या खुन्यांना किंवा मारेकऱ्यांना कठोर शासन झालं का? अजिबात नाही. उलट जे 5 आरोपी होते त्या 5 आरोपीपैकी 2 जणांना फक्त जन्मठेपेची शिक्षा झाली आणि 3 जणांना मात्र सोडून देण्यात आलं. सचिन अंदुरे नावाचा विकृत सनातनी आणि शरद कळसकर नावाचा सनातनी, याच दोघांना जन्मठेपेची शिक्षा झाली. बाकीचे तिघ जण, मग ते तावडे असतील, भावे असतील किंवा तो पुनाळकर असेल, ही सगळी सनातनी विकृत मानसिकतेची लोक मात्र याच्यातून निर्दोष सुटली. हे तपास यंत्रणेचं अपयश आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. तपास यंत्रणेचं 100% फेल्युअर आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिन्याच्या 20 तारखेला आणि प्रत्येक वर्षाच्या 20 ऑगस्टला त्या विठ्ठल रामजी शिंदे पुलावर निषेध त्या ठिकाणी मोर्चा किंवा सभा व्हायची. बरेच आम्ही परिवर्तनवादी चळवळीतले कार्यकर्ते सरकारचा आणि त्यांच्या मानसिकतेचा निषेध करायचो, पण त्याला आत्ताच सरकार जबाबदार आहे अशातलं नाही. तर त्यावेळेस सुद्धा जे विद्यमान सरकार होतं त्यांनी सुद्धा गांभीर्यानं या प्रकरणाकडे पाहिलं नाही. दाभोळकरांचे मारेकरी सापडले सुद्धा नसते, त्यासाठी गौरी लंकेश यांची हत्या झाली, त्यांना त्यांचे प्राण द्यावे लागले. त्याच्यानंतर त्याच्यात जे आरोपी पकडले गेले, पुणे पोलिसांचं अपयश बघा, अगोदर यांना आरोपी शोधता आले नाही, त्या आरोपींना शोधल्यानंतर मग तपासातून निष्पन्न झाला आणि मग या हत्येचा त्या ठिकाणी सुगावा लागला. खरं तर ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. राज्यातल्या 2 एजन्सीज आणि केंद्राच्या 3 एजन्सीज अशा 5-6 एजन्सीज त्या ठिकाणी दाभोळकरांच्या हत्येवर काम करायच्या, तपास करायच्या. दुर्दैव बघा, सनातन्यांची मगरुरी मस्ती बघा आणि त्यांचं प्लॅनिंग बघा, अजिबात कुणालाही सबळ त्या ठिकाणी पुराव्यानिशी किंवा तपास यंत्रणेने सुद्धा तसं शोधलं गेलेलं नाही. अजूनही दाभोळकरांच्या परिवारातली लोक म्हणतात किंवा चळवळीतल्या कुणीही, ज्यांनी हत्या करायला लावली ती आमचेच मराठा बहुजन समाजातली पोरं आहेत, पण त्यांचा मास्टर माइंड कोण आहे तो गोव्यामध्ये बसून सनातन संस्थेच्या तिथल्या मुख्य कार्यालयातून डॉक्टर जयंत आठवले नावाच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी त्याच्या कार्यालयावर धाडी पडल्या, तपास झाला, सगळं झालं. संशय आहे की त्या आठवलेला वाचवण्यात आलेलं आहे. का मास्टर माइंडला अटक झाली नाही? आणि इतकं भयानक प्लॅनिंग, 11 वर्ष तुम्हाला जर त्याचा सुगावाच लागत नसेल तर किती मोठं दुर्दैव आहे. म्हणजे 12-13 वर्ष फक्त गप्पा हाणण्यात आणि तपास करण्यातच जर जात असतील तर हे अत्यंत दुर्दैवी, दुर्दैवी आणि दुर्दैवी आहे. दाभोळकरांना मारलं, कदाचित ह्यांना शरीर मारायचं होतं ते मारलं, विचार मारू शकलेत का?
दाभोळकरांना संपवायचं होतं ते त्यांनी दाभोळकरांना संपवलं. दाभोळकरांचे अंधश्रद्धा निर्मूलन प्रती जे विचार होते, अंधश्रद्धा विरोधी कायदा दाभोळकरांच्या संघर्षामुळे झाला. सांगा त्या सनातनी विकृत मानसिकतेच्या जातीयवाद्यांना की आजही तुम्ही कुठलंही चुकीचं कर्मकांड थोतांड किंवा समाजाची फसवणूक करणार असाल किंवा करत असाल किंवा भविष्यात कराल, कायदे ज्या पद्धतीनं कडक झाले ते तुमच्या सनातन्यांचा बाजार उठवण्यासाठीच. पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अर्थात narendra dabholkar आणि त्यांची संपूर्ण टीम आज जरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरलेले असतील, कार्यकर्ते वाढले असतील किंवा सगळे पुरोगामी परिवर्तनवादी लोक एकत्र आले असतील, तरी प्रत्येकाच्या म्हणजे वैचारिक संघटना वेगळ्या वेगळ्या असल्यामुळं प्रत्येकाची तोंड वेगळी वेगळी आहेत. आता तरी दाभोळकरांना वरच्या न्यायालयामध्ये दाद मिळण्यासाठी त्यांचा परिवार जाईलच किंवा त्यांचे सहकारी त्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पदाधिकारी जरी सीबीआयच्या विशेष न्यायालयाने जरी 3 जणांना निर्दोष सोडलेलं असलं, 2 जणांना जन्मठेप झाली असली आणि दाभोळकरांचा फाशीवर त्या ठिकाणी विश्वास नसल्यामुळे किंवा इतकी टोक्याची भूमिका घेऊ नये असं जरी ते म्हणत असले तरी कायद्याने मात्र शेवटी दाभोळकरांना काय वाटतंय त्यांच्या परिवाराला हे महत्वाचं नाही, कायद्याने आरोपींना काय शासन होतं हे खरं तर पाहिलं पाहिजे, तपासलं गेलं पाहिजे. पण मित्रांनो, दुर्दैव या गोष्टीचं आहे की तुम्ही आम्ही संघर्ष करत नाही, बोलत नाही, एकत्र येत नाही, लढा देत नाही. दाभोळकर आणि त्यांच्या परिवारानं चळवळीसाठी आयुष्य वाहून घेतलं, पण दाभोळकर गेल्यानंतर महाराष्ट्र आंदोलन म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल, तुम्ही आम्ही असो, आंदोलन केले, वेळोवेळी आवाज उठवले, वेळोवेळी भूमिका घेतली, म्हणून तरी ह्या 5 टाळक्यांना त्यावेळेस पोलिसांना प्रचंड प्रेशर असताना किंवा ते शोधावं लागलं. मला आठवत आहे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, गांभीर्याने त्याही वेळेस घेणं गरजेचं होतं आणि काँग्रेसचाच राज्याचा केंद्राला मागच्या काळामध्ये प्रस्ताव होता की सनातन संस्थेवर बंदी घाला, सनातन संस्थेवर बंदी घाला. ऐकलं नाही, सरकार आलं आणि सरकार गेलं. आता ज्यांचं सरकार आलंय त्यांनी जर उद्या भविष्यामध्ये याच निर्दोष सुटलेल्यांना त्यांच्या पक्षात घेतलं आणि प्रज्ञासिंग साध्वी मालेगाव पोटामध्ये आरोपी होती तरीही तिला लोकसभेचं तिकीट दिलं आणि तिला खासदार केलं, उद्या याच पुनाळकरला, उद्या याच तावडेला किंवा भावेला निर्दोष सुटल्यानंतर जर शाबासकी म्हणून विद्यमान राज्यातल्या किंवा केंद्रातल्या सरकारनं या त्यांच्या विचारांच्या लोकांनी जर यांना आमदार खासदार केलं तर वेगळं वाटायची गरज नाही. म्हणजे हे महाराष्ट्राचं दुर्दैव पण असू शकतं की आरोपींना ज्यांनी या समाजामध्ये अत्यंत घाणेरडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला त्याच दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना जर उद्या यांनी आमदार खासदार केलं आणि आमचेच सगळे आमदार खासदार गावगाव खेड्यातले पक्षाच्या नेत्याचे बगलबच्चे म्हणून जर मुखसंमती देणार असतील किंवा देतील, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं याचा पण विचार करणं गरजेचं आहे. माननीय डॉक्टर दाभोळकर सरांना न्याय मिळालाच पाहिजे. कायद्याचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे, लोकशाही आहे. ठीक आहे, त्यांचे विचार विवेकवादी असतील, त्यांचे विचार महाराष्ट्राला जोडणारे असतील किंवा त्यांना हा महाराष्ट्र विज्ञानवादी महाराष्ट्र करायचा आहे म्हणून ते लोकशाही पद्धतीने लढतील, परंतु अशी विकृती जी आहे जी दुसऱ्यांना गोळ्या मारते, एक नाही हो, डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची गोळ्या घालून हत्या झाली, तिकडे गौरी लंकेशची लगेच गोळ्या घालून हत्या झाली, पुणे झालं किंवा दुसऱ्या राज्यात झालं, कलबुर्गींची हत्या झाली आणि त्याच्यानंतर बरोबर लगेच कोल्हापूरच्या आपल्या कॉम्रेड डॉक्टर म्हणजे गोविंद पानसरे सरांची सुद्धा हत्या करण्यात आली, गोळ्या घालण्यात आली. त्यावेळेस तर त्यांच्या पत्नी सुद्धा सोबत होत्या. मग ह्या हत्या करणाऱ्यांना शाबासकी म्हणून उद्या जर सरकारने आमदार खासदार केलं, दाभोळकर साहेब हा तुमच्या विचारांचा विजय असेल की पराजय असेल हे तुम्हाला आम्हाला आता शोधावं लागेल. कारण व्यवस्था जर गुलामांच्या स्वाधीन असेल आणि विकृती जर विकृतीलाच अविचारांना किंवा गुलामांनाच गुलाम करणाऱ्यांनाच जर लाचार म्हणून त्यांच्या पाठीशी होत असेल तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकत नाही. माझं स्पष्ट आणि साधं सरळ म्हणणं आहे, डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांना न्याय मिळालेला नाही. मारेकऱ्यांना उलट त्या ठिकाणी निर्दोष सोडण्यात आलेला आहे. माननीय सीबीआयच्या विशेष न्यायालयाने जो काही निर्णय दिलाय तो तुम्हाला आम्हाला आपल्याला बांधील आहेच, असणारच आहे, तो निकाल मान्य करावाच लागेल. पण कायद्यानेच वरच्या न्यायालयामध्ये जाण्यासाठी जर त्या ठिकाणी म्हणजे सोय असेल, प्रोव्हिजन असेल तर त्याचा सुद्धा लाभ घेतला पाहिजे. बऱ्याच जणांना वाटेल हे विकृत आहे, त्यांच्याकडे ह्यांनी इतकं प्लॅनिंग केलं होतं म्हणून कदाचित पुरावे सापडलेले नाहीत, लक्षात ठेवा.
परंतु काही ना काही चूक केलेली असते म्हणून दोन जे आरोपी आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी जे काही जन्मठेपेचे असेल, खरं तर अशा नराधमांना फाशीच दिली पाहिजे असेल, पण नाही दिली. तरीही माननीय उच्च न्यायालय असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल तिथपर्यंत लढा जाऊन, भले आता 10-12 वर्ष गेले असतील, अजून काय जातील माहित नाही, परंतु या आरोपींच्या सनातनी घाणेरड्या विचारांच्या मुसक्या ह्या आवळल्या गेल्याच पाहिजेत असं एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ समजून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पहा. तुम्ही हे पहा आणि पाठवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.